हाय.
हॅलो, आम्ही चाललो आहे.
बोल ना. Welcome to my.
Hi, hello, नमस्कार. माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आम्ही मंदिरामध्ये चाललेलो आहे. आम्ही तिसऱ्या सोमवारी आमच्याकडे सगळ्या लहान मोठ्यांना उपवास असतो, कारण की आमच्या गावामध्ये खूप मोठी केशव गोविंद महाराजाची यात्रा असते आणि सगळेजण उपवास धरतात, दारापुढं रांगोळी वगैरे काढतात. तर बघू शकता मंदिरामध्ये सुद्धा खूप छान अशी रांगोळी काढली होती आणि मंदिराचं बांधकाम चालू आहे, तरी पण मंदिर खूप छान असं सजवलेलं होतं. बघू शकता ला फुलांच्या माळा वगैरे, खूप अशी गर्दी असते. आम्ही तर पाच साडेपाचला आलो होतो, त्या मानाने गर्दी खूप कमी झालेली होती. तरी पण आम्ही दर्शन घेतलं. म्हटलं गावातल्या लोकांनी लेट गेलेलं बरं, कारण की सकाळी सकाळी खूप बाहेरच्या गाड्या येतात आणि खूप लोक दर्शन घेतात, कारण की हरिहर केशव गोविंद हे इतकं जागृत देवस्थान आहे. प्रवरामाईच्या किनाऱ्यावर हे मंदिर बांधलेलं आहे आणि खूप सुंदर असं दृश्य पण इथलं आहे. एखाद्या दिवशी मी पूर्ण तुम्हाला याचा व्हिडिओ नक्कीच दाखवेल. तर बघू शकता इकडे अशा मूर्त्या आहेत. जागृत देवस्थान आहे आणि स्तंभ स्वरूपातील आमच्या भारतातलं हे एकमेव असं मंदिर आहे. स्तंभ स्वरूपात शंकराचे इथे मूर्ती आहे, बघू शकतात. खूप लोकांना याचा अनुभव आलेला आहे. खूप छान असं देवस्थान आहे. तर सोमवारी दर श्रावणातल्या तिन्ही सोमवारी येथे यात्रा भरते. खूप लोक लांबून दर्शनासाठी येतात. तर म्हटलं चला आज थोडासा व्हिडिओ काढलेला आहे, तर आपल्या गावातल्या मंदिराची थोडीशी माहिती यूट्यूब फॅमिलीला द्या द्यावा. तर आमचं पण दर्शन झालं होतं. आम्ही तसं रोज सकाळी येत असतो, पण आज श्रावणी सोमवार होता ना, म्हटलं लेटच जाऊ, कारण की श्रावणी सोमवारी सकाळची आरती नसते येथे. तर बघू शकता आम्ही प्रसाद वगैरे पण घेतला आहे. ते प्रसादसुद्धा दिवसभर वाटत होतं खिचडीचा. तर इकडे थोडी अशी जत्रा पण भरते आणि पावसाचं वातावरण होतं ना, त्याच्यामुळं जत्रा तर ह्या वर्षी खूप अशी कमी भरलेली होती. तर नेहमीचंच असं सामान विकायला येतात, खूप लोक येते. जत्रा खूप अशी मोठी भरते, पण आहे ना पावसामुळं काय कमी भरली. तर आम्ही निघालो त्यावेळेस पाऊस आलेलाच होता. तर संध्याकाळी घरी आल्यावर शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय वाचला आणि आरती केली. तर त्या आरतीला आमच्या टफीनीसुद्धा हजेरी लावलेली, बघू शकता टफीसुद्धा आला. <laughs> तर खरंच खूप छान वाटतं. तर अशा प्रकारे श्रावणी सोमवारची सांगता झाली. तर म्हटलं चला आजचा देवाचा पूर्ण व्हिडिओ काढावा. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि माझं घर माझी शेती यूट्यूब चॅनल.